श्रेयश पाटील याची नवोदयसाठी निवड. हणबरवाडी, तालुका निपाणी येथील प्राथमिक मराठी मुला मुलींच्या शाळेतील विद्यार्थी श्रेयस सचिन पाटील यांनी नवोदय परीक्षेमध्ये यश संपादन केले. त्याचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. नुकत्याच नवोदय परीक्षा पूर्ण झाल्या. या परीक्षेसाठी बेळगाव जिल्ह्यातून सुमारे 15,000 विद्यार्थी बसले होते. जिल्ह्यातून 80 विद्यार्थी तर निपाणी तालुक्यातून सहा विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. यामध्ये हणबरवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते सचिन पाटील यांचा मुलगा श्रेयस याची निवड झाली आहे. श्रेयसला हणबरवाडी शाळेचे मुख्याध्यापक DS Naik, वडील सचिन पाटील, आई ज्योती पाटील यांच्यासह अन्य शिक्षकांचे मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले. श्रेयसला मिळालेल्या यशाबद्दल त्याचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.